नमस्कार मित्रांनो, मी किशोर कुमार श्रीधर दीक्षित ज्योतिषी. आज आपण पितृदोष या संदर्भामध्ये बोलणार आहोत. पितृदोषामुळे आपल्या जीवनामध्ये बऱ्यापैकी उलटफेर होत असतात, त्या संदर्भामध्ये आज आपण बोलणार आहोत. नमस्कार. श्री गणेशाय नमः. Shreeswami समर्थ. श्री रेणुका माताय नमः. मानवाच्या अज्ञात दुःखाची जी काही कारणे आहेत त्यात पितृदोष किंवा मृत पूर्वजांचे बाबतच्या कर्तव्यात आलेली चूक व तिथून उद्भवलेली दुःखे हे फार मोठे कारण आहे व या कारणांचा हिंदू धर्मात अतिसूक्ष्म अभ्यास करून पूर्वाचार्यांनी निश्चित स्वरूपाची उपाययोजना जगासमोर ठेवलेली आहे. पितरांचा रोष अथवा पितृदोष व त्याचे परिमार्जन केले तर पितरांचे आशीर्वाद किंवा जीवनात अज्ञात सहकार्य हा महत्त्वाचा सिद्धांत साधार शोधून काढून धर्मव्यवस्थेत तशी व्यवस्था करून सामान्यांना सुद्धा आपले जीवन सुखी करण्याचा राजमार्ग सांगितलेला आहे. पितृदोष होतो म्हणजे नेमकं काय होतं? घराण्यातील काही ब्रह्मचारी, संन्यासी, अविवाहित स्त्री आणि पुरुष मृत होऊन ज्यांच्या अतृप्त वासना राहतात अशी काही महत्वाकांक्षी, दुष्ट, मांत्रिक, गुन्हेगार मनप्रवृत्तीची माणसे अतृप्त अवस्थेत घातापाताने, कृतकर्माने, दोषाने मृत्यू पावणे व त्याचे सद्गतीसाठी अथवा उत्तम लोकाचे प्राप्तीसाठी त्याच्या वंशजाने उत्तरक्रियेपासून श्राद्ध पक्षादी दान मोजनादी कोणतेच आत्मतृप्तीचे कर्म न करणे, नित्य दैनिक व्यवहारात पितरांचे कोणतेच कर्म न करणे, ब्राह्मणेतरांचे प्रत्येक देव्हाऱ्यात पितर स्वतंत्रपणे देवाशेजारी मूर्ती किंवा टाक करून घडलेले असतात व निदान रोज पूजा नैवेद्य करणे जरुरी असते. हे कर्म हल्ली होत नाही. आधुनिक हिंदू लोक बाहेरगावी व्यवसायानिमित्त गेल्यावर धर्मशास्त्राप्रमाणे कुलधर्म कुलाचार पूजापाठ करत नाही.
व मूलभूत विचार न करता काही साधू व संतांचे तीर्थक्षेत्राला जाऊन कृतकाम झाल्याचा आनंद मानतात. साधू संतांकडे तीर्थस्नानांकडे जरूर जावे, पण कुलधर्म, कुलदेवता, कुलदैवत, पूर्वज यांची काही सेवा न करता गेल्यामुळे त्या यात्रेचा काहीही उपयोग होत नाही व ज्यांच्याकडे गेले ते मतलबीपणे कठोर कर्तव्याची जाणीव करून देत नाहीत. ही विविध कर्मे न झाल्यामुळे कुटुंबात खालील अनर्थ घडतात. संतती न होणे, झाली तर आपल्या उपयोगी न पडणे अथवा पंगू दुर्बल निघणे, मुलामुलींची लग्ने न होणे अथवा त्यांनी मानेल तसे लग्न संबंध जोडणे व आईबापांना तोडणे, व्यवसायात अचानक आर्थिक अडचणी, विश्वासू माणसांनी दगा देणे, अचानक संकट येणे, नोकरीत बढती न होणे, खूप अभ्यास करणारा मुलगा मुलगी परीक्षेत नापास होणे, नापास मुला मुलीने स्वतः परिणाम करून घेऊन पुढील प्रगती खुंटणे, नोकरी व्यवहारात घरात सहचार्यांनी व न जुमानणे, कोणतेही कामास खूप दिरंगाई होणे, थोडक्यात जीवनातील प्रत्येक क्षेत्रात माघारीपणा येणे, अपमान, मनस्ताप होणे हे प्रकार पितृदोषामुळे होतात. त्याच्यावरती जर उपचार करायचे असेल तर आपल्याला काय करावं लागेल त्याबद्दल माहिती सांगूया. रोज पंचमहायज्ञ, पितरांची पूजा, नैवेद्य, वर्षातील पितरांचे श्राद्ध, पक्ष, कुलधर्म कुलाचार करणे, विशेष त्रास असेल तर नाग नारायण नागबली, पितृपिंडी, हिरण्य श्राद्ध, साधू संतांना अन्नदान इत्यादी उपचार आहेत. एक नागनारंबळ, दुसरा आहे नारायण नागबली, तिसरा आहे त्रिपिंडी, चौथा आहे श्राद्ध, पाचवा आहे पक्ष आणि सहावा आहे उत्तरक्रिया. आता आपण नारायण नागबली व नागनारायण यास उद्देशून केलेले सकाम शास्त्र म्हणजे त्यांना दिलेले अतिश्रद्धेने विधियुक्त अन्नाहार, द्रव्य, तीळ, दर्भादी यास नारायण नागबली असे म्हणतात. हा विधी पुत्रप्राप्तीसाठी, जीवितास व संतती पीडा, दुर्धर पीडा, रोग, चांगला योगक्षेम चालणे, मृतात्म्यास सद्गती, पिशाच्च बाधा घालवणे यासाठी असतो. प्रथम नारायण नागबली हा विधी त्र्यंबकेश्वर येथे केला जातो. देव पित्र यांना विधियुक्त 3 दिवस व्रतस्थ राहून कार्यक्रम केला जातो. नारायण बलीनंतर नागबली विधी केला जातो.
मानवाने केलेली नागांची हत्या व पूर्वजांनी केलेली हत्या दोष यासाठी हा विधी केला जातो. मात्र मुख्य विधी नारायण बलीनंतर दुसरा विधी नागबली. ह्या विधीत सर्व नागदेवतांना विधियुक्त प्रसन्न केले जाते. हे विधी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरीच केले जातात. त्रिपिंडी. पितृदोषात विहित कर्म श्राद्धादी न केल्याने उलट प्रत्येक कार्यात हानी होते. अशा वेळी तीर्थक्षेत्रात हा उच्च श्राद्धाचाच प्रकार आहे, मात्र थोड्या काळात हा विधी केला जातो. श्राद्ध अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने विशिष्ट पद्धतीने विशिष्ट दिवशी विधियुक्त मंत्राद्वारे दिलेले अन्नदान व पिंडदान यास श्राद्ध असे म्हणतात. दरवर्षी वर्षश्राद्ध करण्याची पद्धत आहे, मात्र ज्या तिथीला जी व्यक्ती मृत असते त्याच तिथीला वर्षश्राद्ध करण्याची पद्धत आहे. आता आपण पक्ष या संदर्भात बोलूया. भाद्रपद महिन्यामध्ये पक्ष असतात. हा श्राद्धाचाच प्रकार आहे, पण यात फक्त भाद्रपद महिन्यातील वद्य पक्षात श्राद्ध केले जाते. पितरांची मृत्यूची जी तिथी असते ही वद्य पक्षातील घेऊन त्या दिवशी श्राद्ध करतात, याला पक्ष असे म्हणतात. उत्तरक्रिया. व्यक्ती मृत झाल्यानंतर अग्निसंस्कारापासून 1 ते 10 दिवस व 10 ते 13 दिवस मृतात्म्यांचे सद्गती अथवा उत्तम लोकप्राप्तीसाठी विविध कर्म केले जाते, त्यास उत्तरक्रिया असे म्हणतात. मित्रांनो, आज आपण पितृदोष किंवा पितरांचे श्राद्ध किंवा त्यांना सद्गती मिळण्यासाठी काय काय करता येईल या संदर्भात चर्चा केलेली आहे. बऱ्यापैकी मोठा व्हिडिओ झालेला आहे आजचा, पण ठीक आहे, हरकत नाही. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.